हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सगळ्यांचे मनापासून आभार मानणार आहे की तुम्ही माझ्या या व्हिडिओजला इतका भरभरून प्रतिसाद देतायत ना, म्हणजे जे काही आपण उलन रंगोली मॅट व्यवसायाबद्दलचे जे जेव्हापासून मी व्हिडिओ सुरू केलेले आहे ना तेव्हापासून इतका आपल्या चॅनलवरती त्याचा फरक पडलेला आहे. माझे व्ह्यूज पण मस्त असे उंचावर जात आहे आणि सबस्क्रायबर तर विचारूच नका. कुठे माझी फक्त आणि फक्त 1600ची फॅमिली होती आणि कुठे आता 3000च्या पुढे माझी फॅमिली झालेली आहे. ऑलमोस्ट 4000 आपले फॅमिली व्हायला काहीसेच फक्त बाकी आहे. सो नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब कराल. सुरुवातीला सांगणार नाही, व्हिडिओ जर आवडला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला तरच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला आता आजचा विषय खूप इम्पॉर्टंट असा विषय घेऊन आलेली आहे. मी नेहमीच असे विषय तुमच्यासाठी घेऊन येते उलन रंगोली व्यवसाय बाबतीतचे, की प्रत्येक लेडीजला पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आपल्या व्हिडिओमधून मी देण्याचा हा नक्कीच प्रयत्न करत असते. तर आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे बऱ्याचशा लेडीजला आणि तो पडणं खरंच महत्त्वाचंच आहे. तो कोणता प्रश्न आहे किंवा आज कोणत्या प्रश्नांची उत्तरं देणार आहेत ते व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहायचं आहे, व्हिडिओ कुठे स्किप करायचा नाही आहे, तरच तुम्हाला व्हिडिओ हा समजणार आहे किंवा मग उलन रंगोली व्यवसायाबाबतची सगळी काही माहिती अगदी व्यवस्थितपणे समजणार आहे. ओके, तर बघा आता उलन रंगोली मॅट आपण जेव्हा तयार करायला घेतोय, आपण घरी किट पण मागवलं किंवा मग उलन रंगोली उलन जी आहे रंगोलीसाठी लागणारी जी उलन आहे किंवा त्याचं साहित्य आहे ते सुद्धा खरेदी केलं. काही लेडीजनी तर क्लासेस पण केले. आता रंगोलीच तयार सुद्धा झालेली आहे. पण बऱ्याचशा लेडीजला हा प्रश्न पडतोय की त्या जेव्हा आपण सेल करतोय तर फक्त लोकल मार्केटमध्ये आपण त्याची सेलिंग करतोय तेव्हा बाय हँड आपण त्यांना ते देऊ शकतो. पण इथे प्रश्न येतो बाहेर गावच्या जेव्हा आपल्याला ऑर्डर्स येतात, आता सगळेच जण सोशल मीडियाचा छानपैकी उपयोग करतायत. माझ्या सांगण्यावरून बऱ्याचशा लेडीजच्या मला पर्सनली DM येत आहेत की ताई तुम्ही जसं गाईड करताय त्याच पद्धतीने आम्ही व्यवसाय करतोय, तर खरंच रिस्पॉन्स चांगला मिळतोय. पण आता प्रॉब्लेम त्यांना असा होतोय की बाहेर गावच्या जेव्हा म्हणजे आउट ऑफ स्टेट म्हणा किंवा आउट ऑफ सिटी म्हणा, असे जेव्हा त्यांना ऑर्डर्स येत आहेत ना तर त्यांच्यापर्यंत त्या कशा पद्धतीने पोहोचवायच्या किंवा मग कोणतं साधन योग्य आहे, कोणतं courier सेवा योग्य आहे, त्यांच्यापर्यंत आपलं पार्सल व्यवस्थितपणे तर पोहोचेलच, पण शिवाय आपल्याला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे आणि समोरच्याला पण त्याचा फायदा होणार आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त हे सजेस्ट करेल की प्रायव्हेट courier तर भरपूर आहे, पण प्रायव्हेट कुरिअरचे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे चार्जेस आहे. तर मी तर तुम्हाला फक्त आणि फक्त पोस्ट ऑफिस सजेस्ट करेल. courier सेवा सगळ्यांची चांगली आहे, त्यात काही डाऊटच नाही आहे. पण माझा अनुभव मी शेअर करते तुम्हाला की मी courier सेवा, प्रायव्हेट courier सेवाचा पण मी अनुभव घेऊन बघितला आणि पोस्टाचा पण अनुभव घेऊन बघितलेला आहे. आता सरकारी जी पोस्ट सेवा आहे त्यामध्ये फक्त पैसे सेव्ह होत नाही किंवा पैसे काढले टाकले म्हणजे पैशांचाच व्यवहार होत नाही असं नाही, होतोच असं नाही आहे. त्यामध्ये आपण आपले जे पार्सल आहे ना ते सुद्धा आपण courier करू शकतो. सो आणि त्यांची सेवा जी आहे ना अगदी सोपी आहे किंवा त्यांची जी प्रोसिजर आहे ना ती अगदी सोपी आहे. तर तीच प्रोसिजर तुम्हाला सांगते आता आणि सजेस्ट मी तुम्हाला पोस्टच सजेस्ट करेल. आता दुसरी राहिली दुसरी गोष्ट, आता कोणाकोणाच्या इथे ना पोस्ट ऑफिस जवळ असतं, कोणाच्या इथं courier सेवा जवळ, म्हणजे जे प्रायव्हेट courier असतात ना ते जवळ असतात. तर इथे पण लक्षात घ्यायचं, आता ताईने सांगितलं की पोस्ट बरोबर आहे किंवा पोस्टाने तुम्ही टाकू शकता म्हणून लगेच फिरत बसायचं नाहीये की कुठे पोस्ट आणि मी तिथूनच टाकेल, अजिबात नाही. तुमच्या इथे जर courier सेवा जर असेल, courier जर प्रायव्हेट courier जर असतील ना तर तुम्ही तिथून सुद्धा पोस्ट करू शकता. courier जेव्हा पोस्ट करतो त्यावेळेस फक्त इतकंच लक्षात घ्यायचं आहे की त्याचे चार्जेस असे किती आहे जेणेकरून आपल्याला आपलं जे प्रोडक्ट आहे ते समोरच्याला सेल करायला परवडतं आहे की नाही, हे फक्त लक्षात घ्यायचं आहे. तर माझ्या अनुभवावरून सांगते मी की मला courier म्हणजे जे प्रायव्हेट courier असतात ना त्याच्या कम्पेअर जर करायला गेलं तर मला पोस्ट हे बेटर वाटलेलं आहे. आणि का बेटर वाटलं तर ते माझ्या घरापासून अगदी 20 रुपये रिक्षा करून जाते मी, तर 40 रुपयामध्ये ते खर्च होऊन जातो माझा, मला इतकं जवळ आहे ते, त्यामुळे मी तेच प्रेफर केलेलं आहे. आता बघा, जर तुम्हाला दुसरा प्रश्न हा पडेल की ते आता पोस्ट तर आहे तर पोस्टामध्ये कशी प्रोसिजर वगैरे असते किंवा काय असतं किंवा पॅकेजिंग कशी करायची, courier आपण करतो तर आहे पण त्याची पॅकेजिंग कशी करायची, काय लिहायचं, कसं लिहायचं. सो बघा, अगदी बेसिक बेसिक प्रश्न पडतात माझ्या ताईंना, पण त्याचे पण उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करते आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्ही आता तुमचा एक पर्सनल नंबर घ्यायचा आहे, सॉरी प्रोफेशनल नंबर घ्यायचा आहे. तुमचा पर्सनल मोबाईल नंबर कुठेही डिस्ट्रीब्युट करायचा नाहीये, त्यासाठी तुम्हाला नवीन सिम घ्यावं लागलं तरीही चालेल. मी स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसिजर तुम्हाला सांगणार आहे, नीट लक्ष द्यायचं आहे जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला प्रोफेशनल नंबर आपला सिम कार्ड घ्यायचा आहे, एक नवीन नंबर घ्यायचा आहे. नवीन नंबर हा सोशल मीडियावरती आपल्याला म्हणजे स्प्रेड करायचा आहे. आता नवीन नंबर का म्हणते मी, तर त्याचं मागचं कारण हे की बघा, आपला जो जुना नंबर असतो तो आपण बँकांना लिंक केलेला असतो, आधार कार्डला लिंक केलेला असतो, त्यामुळे आपला mobile number, personal mobile number जुना जुना खूप तुम्ही वापरता, तो नंबर अजिबात शेअर करायचा नाही. नवीनच सिम घ्यायचा आहे, नवीनच मोबाईल नंबर शेअर करायचा आहे. जसं जसं मी केलं तसं तसं तुम्हाला सांगते आहे. आणि माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी हे पण सांगितलं होतं की माझ्याकडे आता सध्या ऑफिशियल नंबर नाही आहे, जेव्हा पण येईल तेव्हा मी तुम्हाला तो देईल आणि आता मी तो द्यायला सुरुवात केलेली आहे. ओके, व्यवसाय करायचा आहे पण रिस्क कुठल्याच गोष्टीची घ्यायची नाहीये. पहिला प्रश्न तुमच्या लक्षात आला असणार आहे की आपल्याला नवीन सिम घ्यायचा आहे, नंतर ते नवीन सिम तो नंबर आपल्याला सोशल मीडियावरती सेंड करायचा आहे. जो सगळेच जण नंबर मागतात तो नंबर तुम्ही सेंड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपली बुकिंग झाली, म्हणजे आपली त्याच्यावरती चॅटिंग होतेच. तुम्हाला आता एखाद्या फुलाची जर ऑर्डर तुमची कन्फर्म झालेली आहे तर ती त्या लेडीजकडून तिचा मोबाईल नंबर, परत mobile number, pin code, detail address हे सगळं काही एका महिन्यामध्ये व्यवस्थितपणे व्यवस्थित स्पेलिंग सहित त्यांच्याकडून ते मागवून घ्यायचं आहे. ते झालं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की आता पावसाचे दिवस आहे, त्यामुळे तुम्ही जे एनोलप असतात, कागदी एनोलप असतात, त्यामध्ये courier अजिबात पाठवायचं नाहीये. मी जी चुकी केली ती तुम्ही करू नका. सुरुवातीला मी कसं पॅकेजिंग केलं की आपले जे पुस्तकाचे कवर असतात ना, तर त्या कवरमध्ये मी पॅकेजिंग केलेलं आहे. म्हणजे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आधी मी सगळं किट टाकायचे, त्यानंतर त्याला वरतून कवर, आपलं जे बुक्सला कवर लावतो आपण ते पॅकेजिंग करायचं. पण तिथे मला असा प्रॉब्लेम आला, पोस्टामध्ये पण आला आणि माझ्या जे काही ज्यांच्यापर्यंत पार्सल पोचते त्यांची रिव्ह्यू पण असे थोडेसे खराब आले की ताई पॅकेजिंग व्यवस्थित करा, कागदी करू नका, ओलं झालं, असं झालं. सो दोन माझे सुरुवातीचे पॅकेजिंग असे खराब गेले. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की प्लॅस्टिकच्याच पिशव्यांचा वापर करा. एक मिनिट, मी तुम्हाला ती बॅगसुद्धा दाखवून देते. तर हे बघा, अशा पद्धतीची ती प्लॅस्टिकची बॅग येते. ही नॉन ट्रान्सपरंट बॅग आहे. मीशोवरती तुम्हाला इझिली मिळून जाईल, नाही तर तुमच्या होलसेल मार्केटमधून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता याच्या पॅकेजिंगचा उपयोग कसा असतो, तर इथे तुम्ही बघू शकता एक पॉकेट दिलेला आहे. इथे तुम्ही व्यवस्थित प्रॉपर ॲड्रेस टाकायचा आहे, तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. टू मध्ये त्या समोरच्या लेडी ज्यांना जाणार आहे पार्सल त्यांचा कडून म्हणजे फ्रॉम, तर तुमचा ॲड्रेस खाली टाकायचा आहे, mobile number, pin code number, हे सगळं काही डिटेल घ्यायचं आहे. त्यानंतर बरीचशी अशी याची साईज आहे, तुमचं जे प्रोडक्ट आहे त्यानुसार तुम्ही याची साईज परचेस करू शकता. त्यानंतर इथे हे जी आहे ना, हे स्टिक चिकट असतं, हे बघा, हे अशा पद्धतीने हे जेव्हा आपण पॅकेजिंग होती हे पूर्ण रिमूव्ह करायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने ती पॅकेजिंग होते. आता तुम्ही म्हणाल ताई खूपच बेसिक सांगते, पण भरपूरशा लेडीज आहे त्यांना खरंच माहिती नाही अजून courier कसं करायचंय. देवाच्या कृपेने त्यांचा बिझनेस म्हणजे ग्रो करायला लागलेला आहे, पण म्हणजे ऑर्डर पण यायला लागलेला आहे त्यांना, पण ऑर्डर आपल्या ग्राहकापर्यंत त्यांना पोहोचवता येत नाहीये. सो त्यासाठीच हा व्हिडिओ केलेला आहे. तर आता तुम्हाला समजलं असणार आहे, पॅकेजिंग फक्त प्लास्टिकच्याच पिशवीमध्ये द्या, म्हणजे ही जी नॉन ट्रान्सपरंट courier बॅग असते याला नॉन ट्रान्सपरंट courier बॅग असं म्हटलं जातं. सो याच्यामध्येच तुम्ही तुमची पॅकेजिंग ही देऊ शकता. ओके, आता पॅकेजिंग झाली. आता हे courier घेऊन आपल्याला जायचं आहे पोस्ट ऑफिसमध्ये. आता पोस्ट ऑफिसमध्ये आपल्या courier मध्ये काय काय चेक केलं जातं, तर सगळ्यात आधी याचं वजन केलं जातं. ओके, वजन केलं जातं आणि शिवाय मला नव्याने माहिती पडलं फक्त वजनच नाही तर याचा डायग्राम सुद्धा मोजला जातो, म्हणजे त्यांच्याकडे टेप असतो, मेजरमेंट टेप. सो पॅकेजिंग असं सुद्धा मोजलं जातं आणि असं सुद्धा मोजलं जातं. तर याच्यावरती डिपेंड आहे तुमचे चार्जेस. आता तुम्ही म्हणाल की हे का मोजलं जातं, तर ते का मोजलं जातं, तर आपण जेव्हा पॅकेजिंग करतो तर तो पॅकेजिंगची साईज एवढी होते की एवढी होते की एवढी होती, त्याच्यावरती आपले चार्जेस डिपेंड आहेत. तर ते का, तर बघा आपण पॅकेजिंग जर छोटी केली तर त्याला स्टोरेज कसं छोटं लागणार आहे, जर मोठी झाली आपल्याकडनं पॅकेजिंग तर त्याला स्टोरेज मोठं लागणार आहे, जर स्टोरेज मोठं लागलं तर चार्जेस हे वाढत असतात. तेव्हा पॅकेजिंग करताना हा सुद्धा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की आपल्याला आपल्या courier ची जी पॅकेजिंग आहे ती अगदी स्मॉल, जेवढी स्मॉल करता येईल ना तेवढी स्मॉल करण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे तुमचे तिथे सुद्धा चार्जेस हे कमी होत असतात, बरोबर. आता मला माहिती ह्या व्हिडिओ खाली सगळ्यांच्या कमेंट्स येतील की ताई courier ला चार्जेस किती लागतात आणि म्हणजे काय चार्जेस पे वगैरे करावे लागतात, असा प्रश्न पडणारच आहे. जर व्हिडिओ इथपर्यंत बघत आला असेल तर त्याचं उत्तर नक्कीच मिळेल आणि पुढे कुठे स्किप केला असेल तर तुम्ही ते कमेंट्स मला नक्की करणार आहे हे माहितीच आहे मला. सो आता बघा, चार्जेस हे पूर्णपणे courier च्या वजनावरती आणि गावावरती डिपेंड असतं आणि मी तुम्हाला जसं सांगितलं की त्याचं मेजरमेंट घेतात त्या मेजरमेंटवरती सुद्धा ते डिपेंड असतात. तर ते चार्जेस मध्ये मध्ये इतके कॉल येत आहेत ना, खूप असं डिस्टर्ब होतं मला, पण तरी कॉन्सन्ट्रेट करण्याचा प्रयत्न करतेच आहे, कारण की इतकं वर्कलोड वाढलेलं आहे आणि म्हणजे खूप कॉलवर कॉल येतात. जेव्हापासून मी तो नंबर शेअर केला तेव्हापासून खूप कॉलवर कॉल येत आहेत. असो, तर courier चार्जेस हे वजनावरती डिपेंड असतात आणि डिस्टन्सवरती डिपेंड असतात, त्यामुळे फिक्स चार्जेस असे मी सांगू शकत नाही की courier ला पोस्टाने जर courier करत असाल तर त्याला किती चार्जेस लागणार आहे. ओके, तर चला व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला छोटीशी बेसिक माहिती दिलेली आहे की जे पार्सल तुम्ही करता, जे तुम्हाला ऑर्डर आलेली आहे ते courier कसं करायचं आणि कोणती सेवा चांगली आहे. प्रायव्हेट courier सेवा पण चांगली आहे, पण मी माझा अनुभव सांगितला आणि मला कोणता परवडतो ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तो पोस्ट is best. सरकारने इतकी छान आपल्यासाठी सुविधा आणलेली आहे तर तिचा लाभ घ्यायला काय हरकत नाही आहे. जर तुमच्याजवळ पोस्ट नसेल तर तुम्ही प्रायव्हेट courier चा सुद्धा विचार करू शकता. फक्त प्रायव्हेट courier मध्ये ना लेंथ वगैरे नाही मोजली जात, तिथे फक्त वजनच मोजलं जातं. आणि प्रायव्हेट courier चा मला थोडासा असा अनुभव आला की ना courier थोडंसं लेट पोहोचतं. तसं पोस्टाने जर त्यांनी 3 दिवस दिलेले आहेत तर 3 दिवसात तुमचं courier पोहोचणार म्हणजे पोहोचणारच. ओके, तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. वेळात वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, हाईप द्यायला विसरू नका आणि कृपा करून कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त टाईमपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते पण नव्याने जर व्यवसाय सुरू करत असतील तर त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील. Okay, bye bye. Shri Swami Samarth. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.